Shree Swami Samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. गुरुपौर्णिमा हा ज्ञानाचा, गुरूंप्रती कृतज्ञतेचा पवित्र असा सण आहे. हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातल्या पौर्णिमेला साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा, ज्याला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा असंही म्हणतात, हा हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण आहे. यावर्षी 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक आपल्याला गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. याशिवाय त्या दिवशी काही विशेष उपाय केले तर सुखसमृद्धी प्राप्त होते. गुरुपौर्णिमेसंबंधित काही उपायांबद्दल जाणून घेऊया आणि त्याचे पालन करूया. गुरूंचा संबंध भगवान बृहस्पतींशी आहे. अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करून पूजा केल्याने तुमचं भाग्य वाढतं. त्यामुळे तुम्हाला कामात यश देखील मिळतं. बुद्धीच्या विकासासाठी आज म्हणजेच उद्या स्नानानंतर नाभी आणि कपाळावर कुंकू टिळक लावायचा. याशिवाय जेवणात केशराचा वापर करावा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्यतो व्रत करावं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. 7 वेळा प्रदक्षिणा केल्यास गृहातला दोष सगळे नाहीसे होतात. अंघोळ करताना नागरमोथा नावाच्या वनस्पतीचा वापर करावा. व्यक्तीच्या सर्व शारीरिक मानसिक समस्या दूर होतात. गुरुपौर्णिमेला भगवान बृहस्पतींची पूजा केल्याने, आपल्याला गुरूंना नमस्कार केल्याने आपल्या जीवनात आनंद येतो. गुरुपौर्णिमेला पूजेदरम्यान पिवळ्या फुलांचा वापर करावा. तसेच प्रसादात पिवळ्या वस्तू अर्पण कराव्यात. असे केल्याने गुरु तुम्हाला आशीर्वाद देतात. ज्या लोकांना प्रत्येक कामात अडथळे येतात त्यांनी आज म्हणजेच उद्या भगवान विष्णूंच्या मंदिरात केळीची 2 रोपे लावावी. त्यामुळे त्रासापासून मुक्ती मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण मूग मंदिरात दान करावे. तसेच 12 वर्षाखालील मुलींना दक्षिणा द्या. त्यामुळे तुमची प्रगती नक्कीच होईल. ज्यांच्या घरात पैसा राहत नाही त्यांनी आजच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घराच्या जमिनीत चांदीची भांडे गाडून ठेवावे. त्यामुळे घरात लक्ष्मीचा अखंड वास होतो. गुरुपौर्णिमेला वृद्ध ब्राह्मणाला अन्न, पिवळं कपडे दान केल्याने व्यक्तीला आशीर्वाद मिळतात. त्यामुळे त्याच्या सर्व इच्छा पूर्ण देखील लवकरच होतात. ज्यांचा तुम्ही तुमचा गुरु मानतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांच्याप्रती तुमचा आदर नक्कीच व्यक्त करा. हे केले पाहिजे, कारण त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश तुमच्या जीवनातलं अंधार दूर करतो. या दिवशी गुरूंचे पाय धुवून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची पूजा करावी. जर तुमचे गुरु तुमच्या सोबत नसतील तर तुम्ही तुमच्या गुरूंच्या चित्राला फुलांची माळ अर्पण करून त्यांना टिळक लावू शकता.
दिवा लावू शकतात. त्याचबरोबर फुले, चंदन, अक्षता अर्पण करतात. हिंदू धर्मात आईवडिलांना माणसाचे पहिले गुरु मानले जाते. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आई वडिलांना एका ठिकाणी बसवून त्यांची प्रदक्षिणा करून त्यांच्या चरणाचा स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. शक्य असल्यास आपण आपल्या पालकांना त्याच्यासाठी उपयुक्त असलेल्या गोष्टी भेट देऊ शकतात, ज्यामुळे त्यांच्या अंतःकरणाला आनंद होईल आणि तुम्हाला खूप आशीर्वाद मिळेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केळीची झाडं लावावी, त्याची पूजा करावी. केळीचं झाड हे बृहस्पतीचं आवडतं झाड मानलं जातं. त्याची पूजा केल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळतो. तसंच या दिवशी सत्यनारायणची कथा देखील ऐकावी किंवा आपल्या घरी शक्य असल्यास करावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करावी. तसेच 16 शृंगाराचे सामान देखील अर्पण करावे. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी एका पिवळ्या रंगाच्या धाग्यात 108 गाठी बांधा, नंतर तुळशीला बांधा. असं केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुळशी मातेची प्रार्थना करा. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आणि या उपाय केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील, लग्न जुळत नसेल, तुळशीला लाल रंगाचा धागा बांधावा. असं केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू लागतात. तसंच या दिवशी तुळशीला कच्चं दूध देखील अर्पण करावं. तुपाचा दिवा लावून तुळशीजवळ ठेवावा. तूप मात्र शुद्ध वापरावे. माहिती आवडली असेल तर उद्या ही माहिती तुम्ही नक्की तुमच्या उपयोगात आणा आणि चॅनलला असेच कनेक्ट राहा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना. बाय.